रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
तारदाळ मधील रामनगर येथे राम जन्मोत्सव उत्साहात साजरा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ परिसरात ऐतिहासिक आणि पौराणिक परंपरा असून तारदाळमध्ये पुरातन श्री राम मंदिर आहे. असे राम मंदिर रामनगर तारदाळ येथे साकारण्याचा संकल्प रामभक्त यांनी केला आहे.
गेली तेरा वर्ष श्री प्रभू रामचंद्र चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते अमोलभाऊ माळी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. यावर्षीही परिसरातील ग्रामस्थांनी घराघरात रांगोळी, तोरण व फुलांच्या सजावटीने रामनवमी साजरी केली. तसेच महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. तारदाळ येथे रामनवमीचा हा सोहळा गेल्या अनेक वर्षापासून भक्ती, परंपरा आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक ठरतो. यंदाही या सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि संपूर्ण गावात रामभक्तीची अनुभूती मिळाली. या राम जन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन, उद्योगपती नितीन धूत, अशोक स्वामी, दिलीप मुथा, संग्राम स्वामी, मनीष अग्रवाल, ॲडव्होकेट अरविंद खानविलकर, प्रकाश उर्णे, महेश बांगड, गोपाळ सूर्यवंशी, दरक शेटजी, माजी सरपंच यशवंत वाणी, सचिन पोवार, संजय पाटणी, तारदाळचे ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन होऊन श्री प्रभू रामचंद्रांची महाआरती करत दुपारी बारा वाजता पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी अनेक लोकप्रतिनिधी, रामभक्त उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम के सुतार यांनी केलं. सदर कार्यक्रम प्रसंगी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या सोहळ्यासाठी बेळगावकर ग्रुप, विठ्ठल सावंत, राहुल ढवळे, नागेश नायकर, मोहन भस्मे, राजाराम पाटील, प्रभाकर मांडे, सुरेश झांबरे, कल्लाप्पा पाटील, खंडू चव्हाण, लखन बडेकर, स्वप्नील मुरगुंडे, पवन भस्मे, सुभाष पाटील, शुभम पाटील, अनिल मोळे, सूरज शिर्के, अमोल मोटे, बाळू घाटगे यांनी विशेष परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी बसकोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.